जगप्रसिद्ध वास्तुविशारद चार्ल्स कुरैया यांनी उभारलेल्या कला अकादमीत दोष काढून निविदा न काढताच पुनर्बांधणी करण्यात आली आहे. म्हणजे पहिल्यापेक्षा अधिक चांगली कामं करण्यात आल्याचा दावा करण्यात आला आहे. पण हा दावा तेरा एप्रिल रोजी फुसका ठरला. कोट्यवधी रुपयांचा चोराडा करून केलेल्या सुधारणा अतिशय भोंगळ असल्याचं उघडकीस आलं. अकादमीच्या या भोंगळ व्यवस्थापनामुळं सुप्रसिद्ध मराठी अभिनेते शरद पोंक्षे यांना नाटक अर्ध्यात थांबवून प्रेक्षकांची हात जोडून माफी मागावी लागली आणि दहा मिनिटांसाठी पडदा टाकावा लागला. या प्रकारामुळं अकादमीच्या व्यवस्थापनाची अब्रू गेली.
एक दहा मिनटं काहीतरी प्रकाश दे. काहीच नाही. जाऊ. दहा मिनटं लागणार आहेत, तर क्षमा करा आम्हाला प्लीज. आमच्या हातात काही नाही आहे, कारण हे असंच बसण्यापेक्षा एक पडदा टाकतो, दहा मिनिटांनी परत चार वाक्य आधीपासून सुरू करतो. तुमचा कुठलाही रसभंग होणार नाही याची काळजी घ्या. पडदा टाकतो या अब्रू जाता.
रविवारी पुरुष या नाटकाच्या वेळी नेमकं काय घडलं पहा सविस्तर वृत्तांत. भारतातील सर्वोत्कृष्ट कला अकादमींपैकी एक म्हणून गोव्याच्या कला अकादमीचा नावलौकिक होता. जगप्रसिद्ध वास्तुविशारद चार्ल्स कुरैया यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या वास्तूत देश-विदेशातील दिग्गज कलाकारांनी आपली कला सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं होतं. मात्र याच अकादमीच्या वास्तूत किरकोळ दोष निर्माण झाल्यानं या वास्तूच्या दुरुस्तीसाठी निविदा न काढताच कंत्राट देण्यात आलं. या कंत्राटदारानं कोट्यवधी रुपये उकळले, पण वास्तूतील दोष दूर करण्याऐवजी ती व्यवस्था अधिक गडबडली. याचा प्रत्यय रविवार तेरा एप्रिल रोजी नाट्यरसिकांनी घेतला. अकादमीच्या रंगमंचावर सुप्रसिद्ध अभिनेते शरद पोंक्षे निर्मित पुरुष हे नाटक सुरू झालं. मात्र पहिला अंक सुरू असतानाच रंगमंचावरील फ्लिकर सुरू झाला. मंचावरील सगळे रंगीत दिवे चमकायला लागले. हा प्रकार थांबत नसल्याचं बघून शेवटी पोंक्षे यांनी प्रेक्षकांची हात जोडून माफी मागितली आणि दहा मिनिटांसाठी पडदा टाकला.
दहा मिनटं लागणार आहेत, तर क्षमा करा आम्हाला प्लीज. आमच्या हातात काही नाही आहे. पडदा टाकतो या अब्रू जाता. आम्ही प्रयोग करायला येतो. कला अकादमी आमचं आवडतं ठिकाण आहे पणजी. इतकं सुंदर परिसर, इतकं छान हे बांधलेलं आहे आणि हे सगळं असं इतकं छान असून त्याचं व्यवस्थापनच नाही आहे. आत्ता मला असं कळलं की याला व्यवस्थापकच नाही आहे, याला कोणी मॅनेजमेंटच नाही आहे.
त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. इथे सगळीकडे ए सीची मशीन लावलेली आहेत, पण ते ए सीच चालू नाही. ते मध्ये मेकअप रूममध्ये ए सी गळतंय. पहिला अंक सुरू झाला आणि अचानक सगळे लाईट्स फ्लिकर व्हायला लागले आणि नाटक थांबवावं लागलं. पुढची पंधरा मिनटं शेवटी दोन फ्लडवर नाटक केलं आम्ही. आपण नेहमीचं जे नाटकाचं लाईटिंग असतं ते आम्ही करू शकलो नाही. म्हणजे एवढं तिकीट देऊन येणारे, पैसे देऊन तिकीट काढून येणाऱ्या रसिकांना ती जी प्रकाश योजनेची गंमत आहे ती दिसली नाही आज. एक भकास लाईट लावून आम्ही प्रयोग केला. तर याच्या व्यवस्थापनामध्ये लक्ष घातलं पाहिजे लोकांनी.
सर, साऊंडच्या बाबतीत तुमचे पण तुम्ही ॲडिशनल दोन साऊंड.
साऊंड आम्ही तुमचा वापरतच नाही. हे अनुभव इतके यायला लागलेत आम्हाला की आम्ही आमचा साऊंड घेऊन जातो. संपूर्ण जो साऊंड होता, जे सगळे माईक्स होते, स्पीकर होते, ते आम्ही आमचे घेऊन आलेले होतो. त्यामुळं साऊंडचा प्रॉब्लेम आला नाही, ते व्यवस्थित ऐकायला गेलं.
हो.
पण पहिल्या अंकाच्या मध्ये पंधरा मिनटं नाटक थांबलं आणि त्याच्याबद्दल कोणा, आणि मी चार वेळा स्टेजवरनं कुणी आहे का, कुणी आहे का, नाट्यगृहवाला या बघा, तर कुणी यायलाही तयार नाही.
लाईट दोन इंटरव्हल झाले.
सगळी अनावस्था दिसली मला, वाईट वाटलं खूप. या इथे मी इतके प्रयोग केले,
एकंदरीत पूर्वीची कला अकादमी आणि आताची कला अकादमी मधला तुम्हाला फरक म्हणजे अनुभव?
खूप मोठा फरक आहे. वास्तू तीच आहे, माणसं बदलली.
आपलं.
ज्यांच्या कोणाच्या अंडर येते, हाताखाली येतं, ते मला असं कळलं की सांस्कृतिक मंत्र्यांच्याच हाताखालचं आहे. सांस्कृतिक मंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे. आमचे तुमचे गोव्याचे मुख्यमंत्री Pramod Sawant ना, ते आमचे मित्र आहेत चांगले.
हो.
मी या माध्यमातून त्यांना हात जोडून विनंती करतो, प्रमोदजी लक्ष घाला, आम्ही एवढा लांबून पाचशे साडेपाचशे किलोमीटर प्रवास करून गोव्यात येतो, प्लीज. आणि तुम्ही, तुमचं काम मला माहिती आहे, मी तुम्हाला ओळखतो प्रमोदजी, खूप चांगला कार्यकर्ते आहात तुम्ही, काम करणारा माणूस आहे, थोडं इकडे लक्ष घाला सांस्कृतिक खात्यामध्ये आणि नाट्यगृह व्यवस्थित मेंटेन ठेवा. कालसुद्धा आम्ही तिकडे नाटक केलं फोंड्याला, तिथे पण एअर कंडिशनच नाही. स्टेजवर आम्ही घामाघूम, आतमध्ये मेकअप रूममध्ये घामाघूम. मेकअप रूम तर इतकं म्हणजे अडगळीची खोली असते ना, अडगळीची, म्हणजे सगळं अडगळीचं सामान एका खोलीत टाकतो, तशी मेकअप रूम होती. तिथं बघायला पाहिजे सगळ्यांनी जाऊन. काय गोव्याचे नाट्यरसिक काय फार मोठी परंपरा आहे. गोव्यामध्ये इतके मोठे मोठे कलाकार आलेले आहेत. goa दौरा म्हणजे आम्ही खुश असतो. सात आठ प्रयोग गोव्यात होतात, इतके अप्रतिम प्रयोग होतात, लोक सगळीकडे येतात. पण हे असं सतत बघा ना, मी आत्ता केवढा घामाघूम झालोय.
ही परिस्थिती आहे, ही बदलायला पाहिजे. Okay.
Yesterday, we all saw that a natak which was being taken place in uh, Kala Academy had major issue when their play started. The lights started flickering during their play and they had to halt the play. Now, this is such an embarrassment, not only for the artists but for us Goans, because it was a Marathi uh, theatre act which was being done and the artists were from Maharashtra who had come down to perform. It was houseful, and to see this happen, and for our uh, you know uh, artists who have come in from Maharashtra to face this at an iconic Kala Academy stage must have been such a disappointment. Hearing what that famous actor had to say, that you know that uh, if this continues, then the natak level uh, in Goa, or the theatre level, or the uh, you know dramas that happen, or any performances, the level will go down. This is something that the government gives, you know, high praises about the work that they have done. But Kala Academy has been the biggest disappointment after they spending more than sixty crores in renovation work. They had opened it up last year for the public, and we have seen that the open air hall had collapsed and it's still not been done. No, not a single work on that has started yet. This is something that the government needs to look on on urgent basis. It is a shame when artists from outside who come and perform and witness this. We Goans, we pay our tax money, and if we do not get benefits of, uh, you know, of our uh, auditorium, then this is a shameful act. On top of that, the Art and Culture Minister should be resigning from his post, as he's always given us fake promises from day one that he's done this work, that work. Really, Kala Academy, which is an iconic structure today, has been a disappointment. When he goes back to Maharashtra, he's going to talk about this episode, and this news, what has happened, has got uh, viral all over Goa. It's a shameful act for the ruling party, for the B J P party, for doing such uh, kind of third-class work and spending crores of rupees, and we've still not seen the outcome. I think so the Art and Culture Minister should resign ASAP for bringing disgrace to our state.
काल पुरुष ह्या नाटकाच्या सादरीकरणा वेळार कला अकादमीन जें घडलें, म्हाका दिसता आज प्रत्येक गोंयकाराक लज दिसता ह्या गोश्टीची. कारण आनी कार हे लजेचें कारण म्हणल्यार ज्या तरेन भारतीय जनता पार्टीच्या सरकारान आमचे आर्ट अँड कल्चर मिनिस्टर बाब गोविंद गावडे आनी चीफ मिनिस्टर Pramod Sawant हांणी आमची जी नामुष्की हाडल्या गोंयच्या कलाकाराचेर एक जी कलाकाराची वास्तू आशिल्ली, जी आर्किटेक्चरली इम्पॉर्टंट जागा, जी कला अकादमी आमची सुंदर अशी वास्तू, जे कलेचे जाका माहेरघर म्हणटाले, त्या वास्तूची जी आज वाट लावन उडयल्या आनी करप्शनान बरबटलेलो सरकारान आज कला अकादमीची जी परिस्थिती करून दवरल्या, तातल्यान जी आमकां काल नामुष्की आयली, म्हाका दिसता हाच्या पेक्षा वायट गजाल कलेच्या क्षेत्रान गोंयांत घडली ना. आम आदमी पार्टी पक्षातर्फे हांव डिमांड करता की ह्या कला अकादमीचो जो पयसो आज खर्च जाला ताजें इन्वेस्टिगेशन जावचें, एफ I R register जावचो आनी जे कॉन्ट्रॅक्टर, मंत्री, जे गव्हर्मेंट ऑफिशियल्स हाचे भितर इनवॉल्व आसा तांचेर इमिजिएट एक्शन घेतली वचची आनी गोंयचे जे नामुष्की आयल्या ती पुसून उडोवपाक सरकारान इमिजिएट स्टेप्स घेवची.
जे कला अकादमीन जे घडलें हें एक्चुली आमच्या गोंया खातीर व्हडली एक लज आसा. एक मराठी नाटक थंयसर चलतालें, तें चलतना ते नाटकाचें लायटींग मदींच जे स्टेजीचें लायटींग आसलें तें लायटींग सारकें जावंक ना, टॅक्निकल थंयसर कितें तरी ग्लीच जालो आनी तांकां नाटक जें आसा पळय तें इतलें बरें नाटक जें लोक पळोवपाक येता तें नाटक तांकां फक्त फ्लड लायटाचेर चलोवचें पडलें, म्हणजे विदावट एनी लायटींग. तेंच्यांनी सावंड पासून आपलो हाडलेलो, म्हणजे तांकां आयज सावंडाचो पासून ट्रस्ट ना की कला अकादमीचो सावंड सारको आसतलो म्हणून. ही परिस्थिती आयज जाल्ली आसा. तांकां जर खबर आसली की लायटी अशें करता जाल्यार म्हाका दिसता ते लायटी घेवन येवपाचे.
सीएम, काल ज्येष्ठ कलाकार शरद पोंक्षेन म्हणला मेंटेनन्साची गरज आहा म्हणून.
कला अकादमीच्या नूतनीकरणाच्या कामातील सदोषपणा वारंवार उघड झाला आहे. विशेष बाब म्हणजे चोहोबाजूंनी अकादमीच्या कामांवर टीका होऊ लागली असून सार्वजनिक बांधकाम खात्याकडे बोटं दाखवली जाऊ लागली आहेत. कला अकादमीचे नूतनीकरणाचे काम सुरू असताना त्यातील कामांची जबाबदारी घेणारे सार्वजनिक बांधकाम खात्याचे जे अभियंते होते त्यापैकी काही अभियंते नाटकासाठी उपस्थित होते असं सूत्रांनी सांगितलं. त्यांनी नवीन बसवलेल्या प्रकाश योजनेतील त्रुटी याची देही याची डोळा बघितल्या. आता सरकार आणि कलामंत्री गोविंद गावडे याविषयी काय भूमिका घेतात हे बघावं लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.